नमस्कार, मी मेघा देवकुळे. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूयात हेडलाईन्सवर. ग्रामपंचायत निवडणूक, धाटावमध्ये विरोधकांचा सुपडा साफ, राष्ट्रवादीची हुकूमत कायम, रोहा तालुक्यातही सरशी. मोहपाडा बाजारपेठेचा श्वास कोंडतोय, वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त, अरुंद रस्त्यावर विक्रेत्यांचे अतिक्रमण. जिंतूरमध्ये बस जळाली, अचानक पेट घेतल्याने एकच गोंधळ, 56 प्रवासी सुखरूप. वंचित शोषित घटकांसाठी सविनय पद्धतीने तत्पर राहावे, जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर बालाजी मंजुळे यांची सूचना. गावच्या विकासासाठी नारी शक्ती सरसावली, ग्राम स्वच्छता अभियानात महिला सक्रिय. गावात टँकरची सोय करण्याच्या मागणीसाठी पाकरसांगी ग्रामस्थांचे उपोषण. श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त मांजरीत विविध कार्यक्रमांचे आयोजन. गजानन महाराज प्रकट दिन, किनगाव राजा नगरीत भाविकांची मांदियाळी. आता बातम्या पाहूयात विस्ताराने. रोहा तालुक्यातील धाटाव ग्रामपंचायतीमध्ये राष्ट्रवादीने पुन्हा एकदा आपली हुकूमत कायम ठेवत विरोधकांचा सुपडा साफ केला आहे. किल्ला ग्रामपंचायतीमध्ये ग्रामविकास आघाडीची सरशी झाली असून संभे ग्रामपंचायतीचा गड शेकापने कायम राखला असून पाटणसईमध्ये शेकाप राष्ट्रवादी शिवसेनेच्या गाव विकास आघाडीने बाजी मारली आहे. पुगाव आणि सारसोलीमध्ये शेकाप राष्ट्रवादीने सत्ता स्थापन केली आहे.
या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दमदार बाजी मारली. निवडून आलेल्या सर्व उमेदवारांनी एकच जल्लोष केला, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो अशा दमदार घोषणांनी सबंध परिसर दणाणून गेला होता. धाटाव ग्रामपंचायतीच्या निवडून आलेल्या सर्वच उमेदवारांनी सोनारसिद्ध महाराजांचे दर्शन घेतले.
मला सहकार्य केलं, त्याच्यामुळं मी निवडून आले. सगळ्यांचं मी अभिनंदन करते. त्याचबरोबर भाईसाहेबांचा सुद्धा आशीर्वाद होता, त्याच्यामुळं तो सुद्धा सहकार्य त्यांनी केलेला आणि भाऊबंधूंचा सुद्धा होता.
काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जी विकास कामं झाली आणि माननीय सुनीलजी तटकरे साहेब तसेच माननीय श्रीयुत भाईसाहेब पाशीलकर यांच्या मार्गदर्शनामुळे आणि आशीर्वादामुळं जी काय आम्हाला बळकटी मिळाली त्यामधून विरोधकांचा पूर्णपणे पराजय झालेला आहे आणि हेच आमचं यश आम्ही असं समजतो.
विजय झालेल्या उमेदवारांची मिरवणूक काढण्यात आली. ज्येष्ठ नेते भाईसाहेब पाशीलकर यांची सर्व उमेदवारांनी सदिच्छा भेट घेतली.
Shashikant More, Sanwad Marathi live, Roha.
Rasayani Patalganga परिसराची मुख्य बाजारपेठ असलेल्या मोहोपाडा येथे ग्रामीण भागातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. मोहोपाड्याचे रूपांतर शहरीकरणाकडे झपाट्याने होत आहे. बाजारपेठेतील अरुंद रस्ता, वाहतूक कोंडी आणि भाजी विक्रेत्यांनी रस्त्यावर मांडलेले बस्तान अशा एक ना अनेक समस्यांमुळे बाजारपेठेचा श्वास गुदमरला असून बाजारपेठेतील गर्दीमुळे चालणे कठीण झाले आहे.
मोहपाडा बाजारपेठेतून प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. रविवारी बाजारपेठ खचाखच भरत असल्याने फळ विक्रेते आणि भाजी विक्रेते तळ ठोकून बसलेले असतात. त्यामुळे खरेदी करण्यासाठी आलेल्या नागरिकांना बाजारपेठेतून बाहेर पडून मोकळा श्वास घेण्यासाठी धावपळ करावी लागत आहे. आठवडा बाजारातील वस्तू स्वस्त मिळत असल्याने ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात ग्राहक वर्ग खरेदीसाठी येत असतो. बाजारात विक्रेते आपल्या जवळील सामान रस्त्यावर मांडत असल्याने रहदारीला अडथळा होत आहे. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
जिंतूरहून परभणीकडे जाणाऱ्या बसने अचानक पेट घेतला. सुदैवाने यामध्ये जीवितहानी झाली नाही. 56 प्रवासी घेऊन परभणी येथून ही बस जिंतूरसाठी निघाली होती. जिंतूर शहरातील अण्णाभाऊ साठे चौकात येताच बसने अचानक पेट घेतल्याने एकच गोंधळ उडाला.
चालक आणि वाहकाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. इंजिनात बिघाड झाल्याचे लक्षात येताच चालक आणि वाहकाने बस रिकामी केली. अग्निशमनच्या बंबाने आग आटोक्यात आणली.
आए तो हर गाड़ी बंद हो गई। रास्ते से 3-4 जगह गाड़ी बंद हो गई थी। हमने पानी डालते डालते लेके आए और गर्म होने के बाद यहाँ पे बंद हो गई और बाद में आँच लग गई उसके नीचे से।
आग लग गई थी क्या?
हाँ, तो फिर वो अग्निशामक की गाड़ी ला के गाड़ी बुझाई हमने।
इसमें?
खालिद नाज, Sanwad Marathi live, Parbhani.
Balaji Manjule यांनी नंदुरबार जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारला आहे. जिल्ह्यातील वंचित शोषित घटकांसाठी शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी नेहमीच सविनय पद्धतीने तत्पर राहण्याच्या सूचना यावेळी बालाजी मंजुळे यांनी केल्या.
आपण सामाजिक न्यायाचे दूत म्हणून काम करणार असून आदिवासी बहुल नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य, शिक्षण आणि रोजगार या विषयांवर लक्ष केंद्रित करणार असल्याचे जिल्हाधिकारी बालाजी मंजुळे यांनी सांगितले. याचवेळी जिल्ह्याचे मावळते जिल्हाधिकारी डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांना देखील विभागाच्या वतीने निरोप देण्यात आला. नंदुरबारवासियांनी दिलेले प्रेम कधीही न विसरणारे असून या जिल्ह्यात कामासाठी मिळालेल्या वावानेच आपला कार्यकाळ सुखकर झाल्याचे यावेळी सांगितले. या जिल्ह्यात कामासाठी मिळालेल्या वावानेच आपला कार्यकाळ सुकर झाल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांची कोल्हापूर महापालिकेच्या आयुक्तपदी बदली झाली आहे. उमेश पांढरकर, Sanwad Marathi live, नंदुरबार.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा Sanwad Marathi live.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया उर्वरित घडामोडी. बचत गटाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिला आर्थिक उन्नतीकडे वाटचाल करत असून दिवसेंदिवस बचत गटाकडे ग्रामीण भागातील महिलांचा कल वाढताना दिसतोय. महिलांचा समूह गावाच्या विकासाकडे वाटचाल करत असल्याचे चित्र सर्वत्र पाहायला मिळत आहे.
बचत गटातील महिला गावात विविध सामाजिक उपक्रम राबवून नारी शक्तीचा खरा परिचय देत आहेत. वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर तालुक्यातील डोंगरगाव येथेही असेच चित्र पाहायला मिळते. उमेदच्या वतीने महिला बचत गटाच्या माध्यमातून गावात ग्राम स्वच्छता अभियानाचा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमासाठी गावातील 200 महिलांनी सहभाग नोंदवत पाहता पाहता संपूर्ण गाव स्वच्छ करत नारी शक्तीचा खरा परिचय दिला. योगेश कांबळे, Sanwad Marathi live, Wardha.
पाखर सांगवी गावातील नागरिकांनी पिण्याच्या पाण्यासाठी टँकरची सोय करण्याच्या मागणीसाठी लातूरच्या तहसील कार्यालयात उपोषण केले. पाखर सांगवी येथे पिण्याच्या पाण्यासाठी टँकरची सोय नाही. पाखर सांगवी हे गाव लातूर शहरालगत असून या गावाची लोकसंख्या 20,000 आहे. गावातील नागरिकांनी पिण्याच्या पाण्यासाठी कायमस्वरूपी सुविधा करावी या मागणीसाठी उपोषण केले.
आम्ही पाण्यासाठी इथं आलेलो आहोत सगळेजण. पाण्याचे स्रोत जवळजवळ सगळेच कमी झालेत. विहिरीचं पाणी आटलंय, बोरला पाणी नाही. गावाला शासनाने जास्तीत जास्त म्हणजे कायमस्वरूपी पाणी राहावं अशी कुठली तरी योजना आम्हाला द्यावी, एवढी आमची मागणी आहे.
सचिन कांबळे, Sanwad Marathi live, लातूर. बाळापूर तालुक्यातील मांजरी गावामध्ये श्री गजानन महाराज प्रकट दिनाचा पारायण सोहळा उत्साहात सुरू आहे. संत गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त मांजरी येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मांजरीच्या श्री गजानन महाराज भक्त गावकरी मंडळातर्फे सालाबादप्रमाणे याही वर्षी गजानन महाराज प्रकट दिन आणि पारायण आयोजित करण्यात आले होते. दिवसभर गजानन महाराजांचे पारायण आणि रात्री भजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर गावामधून दिंडी काढण्यात आली. पारायण आणि प्रकट दिन सोहळ्यात मांजरी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. निलेश किरतकार, Sanwad Marathi live, अकोला. माघ वैद्य सप्तमीला संत श्री गजानन महाराज यांनी शेगावात अवतार घेतला. हा दिवस दरवर्षी प्रकट दिन म्हणून साजरा करण्यात येतो. प्रकट दिनानिमित्त किनगाव राजा नगरीत भाविकांची मांदियाळी जमली होती. दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रकट दिन उत्सवाचे आयोजन करण्यात आले. सिंदखेड राजा तालुक्यातील किनगाव राजा येथे गजानन महाराज प्रकट दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. पादुका पूजन करून गावामधून प्रदक्षिणा करण्यात आली.
शोभायात्रा, पारायण, महाआरती, महाप्रसाद असे विविध कार्यक्रम दिवसभर मंदिर परिसरात सुरू होते. Isaq Qureshi, Sanwad Marathi live, Sindkhed Raja, Buldhana. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.